नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत शाहूवाडीचे सुपुत्र आबासाहेब पाटील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता इलेक्शनात जरी पुढे ढकलले असतील तर या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत. आबासाहेब पाटील हे महाराष्ट्राला एक परिचित असणारे एक आदर्श नेतृत्व आणि एक लढवय्या आक्रमक मराठा चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना ओळखलं जातं. शाहूवाडीचे सुपुत्र ये यांनी शाहूवाडी शेतकरी मोर्चाच्या माध्यमातून कित्येक प्रश्न आतापर्यंत शाहूवाडी तालुक्याच्या या शेतकऱ्यांच्या हाती घेतलेले आहेत. आगामी काळामध्ये पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत. नमस्कार पाटील साहेब. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जरी आता पुढे ढकलल्या असल्या तरी आत्ताची रणनीती तुमची कशी असणार आहे? तुमच्या कामाचा धडाका भरपूर आहे.
मुळात मी आज काम करत नाही. या राज्यामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापासून अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या स संदर्भामध्ये, विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही चळवळीच्या माध्यमातून आणि आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे राज्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. आणि जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर या राज्यातल्या शेतकऱ्यांना अनेक योजना, अनेक सवलती या भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहेत. ज्या तालुक्यानं देशाला आणि जगाला दिशा दिली, ज्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा वास्तव्य होतं, ज्या तालुक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं राज्य वास्तव्य होतं, ज्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शाहू महाराज घडले आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो ज्या तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा इथूनच येऊन गेले. एवढी सगळी महान व्यक्ती गेल्यानंतर आज आमचा तालुका मागास का? आज पंच्याहत्तर वर्ष तुम्ही काय दिले आम्हाला? आणि मग हे बदलायचं आहे आणि तालुक्याला सुजलाम सुफलाम करायचा, समृद्ध करायचं आहे. तुम्ही राजकारणाचा विषय भाग घेतला तर राजकीय भूमिका म्हटल्यानंतर की मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टी हा प्रबळ दावेदार असून आम्ही या ठिकाणी शंभर टक्के आम्ही निवडणुका लढवणार आहोत. जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल, आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, आमचे कोल्हापूरचे धनंजय महाडिक साहेब असतील, त्याच्या माधुरीताई मिसाळ असतील किंवा मी सुद्धा त्या कोर कमिटीत आहे. त्या कोर कमिटीची आमची जी काय बैठक होईल, कोर कमिटीमध्ये जे काय ठरेल की सो महायुतीतले घटक त्यांना सोबत घेऊन जायचं, तो सोबत घेऊन आमची जाण्याची शंभर टक्के तयारी आहे. परंतु जर स्थानिक स्वराज्य संस्थेला महायुतीतल्या घटकांनी जर विरोध केला नाही म्हटलं तर इनडायरेक्टली आम्हाला स्वबळावर लढावं लागेल आणि आमची तयारी आम्ही तशी केलेली आहे. आणि आज मला चॅनलच्या माध्यमातून सांगा सांगावंसं वाटतं की आमचा भाजपचा झंदा झंझावात आज जवळपास आमचे एकशे अठ्ठ्याण्णव बूथ आहेत ना, एकशे अठ्ठ्याण्णव बूथपैकी आज आमच्याकडं जवळपास एकशे अडुसष्ट बूथ आमचे फायनल झालेले आहेत, बूथ समित्या फायनल झालेले आहेत, तालुक्याचे संपूर्ण कार्यकर्ते कार्यकारिणी झालेली आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की तोलामोलाचे की चांगले चांगले दत्ता वारकरी असेल किंवा इथे बसलेले सगळे जे मंडळी आहेत, अशा पद्धतीने अनेक लोक आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आणि त्यांची ताकद प्रकाश काळे असेल किंवा अजून बरेच मंडळी आमचे आहेत, संपत पाटील आहेत, संजय पाटील आता किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आपले विजय रेडेकर आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगली कमिटी तालुक्यासाठी आम्ही निर्माण केलेली आहे, फळी मजबूत झालेली आहे आणि आमची तर लढण्याची पूर्ण तयारी आहे. शेवटी राजकारण आहे, राज समाजकारण वेगळं आहे, राजकारण वेगळं आहे. राजकीय भूमिका ज्यावेळेला काही शंभर टक्के राजकीय भूमिका असेल, परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या शाहुवाडी तालुक्यात जनतेला सांगतो की माझं राजकारण वेगळं असेल आणि माझं समाजकारण वेगळं असेल. शेतकऱ्यांचा पहिला माझा जो मूळ फोकस आहे तो तालुका सुधारण्यासाठी असेल, तालुक्यातल्या युवकांना न्याय देण्यासाठी असेल, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आमची भूमिका पहिली असेल आणि त्याच्यासाठी मी पक्षाचा वापर करेल.
म्हणजे केंद्रात पण सत्ता भाजपची आहे आणि राज्यात पण सत्ता आहे, पण अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न शाहुवाडी तालुक्याचा एम I D सीचा, तर असं तुम्ही करून घ्यावं अशी अपेक्षा जनता तुम्ही ते होईल का मला सांगा.
तर एम I D सीच्या M I D M I D सीच्या संदर्भामध्ये जो विषय आहे, तर एम I D सीच्या संदर्भामध्ये आता जे काही प्रपोजल मी परवा बघितलं त्या प्रपोजल संदर्भामध्ये मला तालुक्यातल्या लोकांची चर्चा करावी लागेल.
शेवटचा लास्ट प्रश्न.
जी जी गावं तुम्ही टाकल्या त्या गावातल्या लोकांची चर्चा करावी लागेल, कारण मागणी करणं आपलं कर्तव्य आहे, परंतु तिथं मागणी करून त्याचा फायदा माझ्या शाहुवाडीतल्या युवकांना होईल का, त्या तालुक्यातल्या लोकांना होईल का, गावाला होईल का, हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि खरंच खूप चांगला प्रश्न विचारला की शाहुवाडीत एम I D C कुठं झाली पाहिजे, ही जनता सांगू दे ना. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की आज पुण्यामध्ये तुम्ही चाकणला गेले, खेडमध्ये गेले, मंचरला गेले, अगदी तळेगावला गेले किंवा खेड शिवापूरला गेले, तिथं एम I D C आल्या, पण त्या एम I D C गावं हद्दपार झाली, गावातल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, पण त्या जमिनी गेल्यानंतर त्या कोट्यावधी रुपयाच्या कंपन्या उभ्या राहिल्या, पण त्या कंपनीच्या दारामध्ये माझा शेतकरी वॉचमन देखील तुम्ही ठेवला नाही, वॉचमन देखील तुम्ही ठेवला नाही. मग तुम्ही एम I D C जर आणत असाल तर तालुक्यातल्या लोकांचं आमचे काही ॲग्रीमेंट झालं पाहिजे. आमच्या जमिनी घेतायत, आमचा मोबदला तुम्ही आम्ही आम्हाला योग्य दिला पाहिजे, जमिनीचे पैसे योग्य रीतीने दिले पाहिजेत आणि त्या पलीकडे जाऊन माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला वारसा मिळाला पाहिजे आणि हक्काची नोकरी मिळाली पाहिजे, हक्काचे पैसे मिळाले पाहिजे, त्याचे ॲग्रीमेंट होणं गरजेचं आहे. परंतु ह्या अशा पद्धतीनं पेपरवर declaration M I D C करून एम I D C स्वप्न मी पाहत नाही.
माझी स्वप्न फार वेगळी आहेत. माझ्या तालुक्यामध्ये अद्ययावत हॉस्पिटल पाहिजे, या तालुक्यामध्ये अद्ययावत एखाद्या चांगल्या संस्था आल्या पाहिजेत, एखाद्या चांगल्या कंपन्या इथं आल्या पाहिजेत, ज्याच्या I T park आलं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून माझ्या तालुक्यातला शेतकरी, शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या शेतकऱ्या सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, त्याला हक्काची नोकरी मिळाली पाहिजे, त्याला हक्काचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्या उपचारासाठी चांगलं हॉस्पिटल मिळालं पाहिजे आणि त्याला नोकरी करण्यासाठी तसं चांगल्या पद्धतीची एम I D C पाहिजे. खाली एम I D C आणून नेत्यांचा किंवा कंपन्यांचा आणि सरकारमधल्या अधिकाऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी एम I D C नको आहे आम्हाला. आम्हाला एम I D C पाहिजे ती आमच्या माणसांचं भलं करण्यासाठी, त्यांचं पोट भरण्यासाठी, त्यांना हक्काची भाकरी मिळण्यासाठी एम I D C पाहिजे.
दिलखुलास चर्चा केली आबासाहेब पाटलांनी आमच्याशी शाहूवाडी तालुक्याचे सुपुत्र म्हणून. खरोखर समाजकारण, राजकारण, कला, क्रीडा, उद्योग, वास्तव राजकारण आणि त्याचबरोबर स्थानिक राजकारण याच्याबरोबर ते स्पष्टपणे बोलले आणि स्पष्ट बोलून त्यांची तळमळच फक्त केली की शेतकरी आणि जनता हा माझा केंद्रबिंदू आहे. शाहूवाडीवरून बी पी एनसाठी रमेश डोंगरे.